अरे माझ्या बायकोला विचारायची काय गरज आहे? हा, मी चल म्हणलो की येते तिने. नाही नाही, आमच्याकडे बायकांना तेवढं विचारत नसतात.
अहो, कुठे जायचंय हो?
तुला काय करायचं आहे गुंजन? मी सांगेल ना तुला वेळेवर कुठे जायचं ते. जास्त चौकशा करत जाऊ नकोस. डबा झाला का माझा?
अहो, वांग्याची भाजी झालीये, जराशी वाफेवर ठेवली आहे बघा, बस पाच मिनिटामध्ये होईल.
हा, अरे वांग आवडत नाही तरी पण पुन्हा तेच करतेस का तू?
अहो, सासूबाईंनी काल रात्रीच मला सांगितलं होतं की त्यांना सकाळी वांग्याची भाजी खायची आहे म्हणून.
अगं मग दोन भाज्या करायच्या ना. तुला ना कामाचं नेटच नको वाटते बघ. दिवसभर घरात बसून असतेस ना तू, काय काम असते का तुला? मग एक्स्ट्राची भाजी बनवली तर काय होतं?
घरात बसून राहतेस काय काम असतं, घरात बसून राहतेस काय काम असतं, जेव्हा बघावा तेव्हा यांचं हेच सुरू. रात्रीचे अकरा वाजलेत, खूप उशीर झाला हो तुम्हाला. आज इतका लेट कसं काय?
घरात बसून गोष्टी करणं सोपं असतं मॅडम. चार पैसे कमवणाऱ्या माणसाला माहित असतं बाहेर काय मगजमारी असते ते. उशीर का झाला?
अहो पण अगं आई, जेव्हा बघावा तेव्हा यांचे नुसते टोमणे बघ, घरात बसून राहतेस, घरात बसून राहतेस. म्हणून मी तुला म्हटलं होतं शिक्षण पूर्ण करू दे. माझं शिक्षण पूर्ण झालं असतं, मी पण जॉब करून दोन पैसे कमवणारी राहिली असती ना, तर आज घरात वेगळाच सन्मान राहिला असता. पण नाही, तुला तर नातवाचं तोंड बघायचं होतं, करून टाकलीस लवकरच लग्न.
<coughs> हा, हे दोन महिने घालून स्टुडंट लुक मध्ये कस काय?
डिग्री घेऊन स्वतः कमवायचं आहे आता.
घराच्या बाहेर जाऊ शकतेस?
सगळं घरी बसल्या बसल्याच. हे बघा, क्लासेस ऑनलाईन, ॲडमिशन ऑनलाईन आणि एक्झाम सुद्धा ऑनलाईन. आणि असं तसं नाही, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पंच्याहत्तर वर्षापासून कार्यरत एक प्रतिष्ठित विद्यापीठ, N A C A plus मान्यता प्राप्त, यू जी सी मान्यता प्राप्त आणि टाइम्स हायर एज्युकेशन इम्पॅक्ट रँकिंगमध्ये स्थान मिळालेलं. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पदवी जगभर मान्य, प्रत्यक्ष अनुभवावर शिक्षण आणि सर्व काही hundred percent online. Twenty four by seven क्लासेसचा access, म्हणजे काम करता करता शिकता येतं. आणि हो, हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंटसाठी मदतसुद्धा. Online B B A, M B A, B C A, M C A courses उपलब्ध. जसं रेग्युलर एम बी ए तसंच हे online M B A. Savitribai Phule Pune विद्यापीठामुळे माझं शिक्षण आणि काम दोन्ही सोपं झालं. तुम्ही सुद्धा या लिंकवर क्लिक करून रजिस्ट्रेशन करू शकता. लिंक माझ्या बायोमध्ये आहे.